नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. परंपरेच्या धाग्यातून विणलेलं विश्वासाचं वस्त्र वस्त्रांगण, मिलिंद लिमये यांचा कपडे उद्योगात पदार्पण. गौरी गणपतीचा विचार करून मिलिंद लिमये यांनी कापड उद्योगात आपला शुभारंभ केला आहे. प्रिंटिंग प्रेसमधील नावाजलेले नाव म्हणजे मिलिंद लिमये यांचे श्री समर्थ प्रिंटर्स या नावाने ओळखले जाते. परंतु आजच्या घडीला पेणमध्ये सांस्कृतिक विचार करून कोणताच कपड्यांचा दुकान नसल्याने परंपरेच्या धाग्यातून विणलेलं विश्वासाचे वस्त्र वस्त्रांगण या टॅगलाईनवर वस्त्रांगण नावाचे कपड्याचे दुकान सुरू केले आहे. या उद्योगात त्यांना मुलगी श्रेया आणि पत्नी माधवी ह्या मदत करणार आहेत. यामध्ये महिलांसाठी kurti, one piece, two piece, three piece, co-ord set, designer sari, Banarasi silk, आकर्षक साड्यांचा विविध संग्रह उपलब्ध आहे. तरी एकदा भेट देऊन बघा. वस्त्रांगण म्हणजे पारंपरिक सौंदर्य आणि आधुनिक शैली एकत्र अनुभवायला मिळेल असा विश्वास मिलिंद लिमये यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार. परंपरेच्या धाग्यातून विणलेलं विश्वासाचं वस्त्र वस्त्रांगण. वस्त्रांगणमध्ये आपलं स्वागत आहे. वस्त्रांगणमध्ये तुम्हाला single piece, kurtis, one piece, two piece, three piece, co-ord set, Banarasi sari, silk, tissue silk असं तुम्हाला सगळं बघायला मिळणार आहे. तर लवकरात लवकर शॉपला भेट द्या आणि डिस्काउंट मिळवा. गौरी गणपतीसाठी पंचवीस ऑगस्ट पासून ते दहा सप्टेंबर पर्यंत हे कपड्यांचं प्रदर्शन लावलेलं आहे, तर दुकानाला अवश्य भेट द्या. मग येणार ना नक्की? अवश्य या.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.